Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
नमस्कार, मी तहसीलदार धाराशिव डॉ.मृणाल जाधव. मी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना सूचित करू इच्छिते की धाराशिव तालुक्यामध्ये माहे ऑगस्ट 2025मध्ये जे नुकसानग्रस्त शेतकरी बांधव होते ते आपल्याकडे एकूण शेतकरी बांधवांची 43,065 इतक्या शेतकरी बांधवांची मागणी, निधी मागणी आपल्याकडे होती. त्यापैकी तहसील कार्यालय धाराशिवमार्फत 35,094 शेतकऱ्यांचे आपण शासन स्तरावर डेटा अपलोड केलेला आहे आणि त्यापैकी 30,307 शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटला अनुदान शासनातर्फे जमासुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा डेटा अपलोड करायचा बाकी आहे त्यांना मला आवाहन करायचं आहे की त्यामध्ये प्रामुख्याने सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी, मयत शेतकरी, यासोबतच काही स्थलांतरित शेतकरी आणि काही ज्यांचे नव्याने खाते निर्माण झालेले आहेत, नव्याने फेरफार झालेले आहेत असे काही शेतकरी आहेत. त्यांचे कुठलीही माहिती आमच्याकडे उपलब्ध होऊ शकल्या नसल्यामुळे आम्हाला तो डेटा अपलोड करायला अडचण येत आहे. तर या संदर्भामध्ये मी सर्व ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे आणि या चार कॅटेगरीमध्ये ज्या शेतकऱ्यांचा डेटा पेंडिंग आहे त्या सगळ्यांच्या याद्या संबंधित ग्रामपंचायतीला डकवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना ही माहिती द्यायला सोपं जाईल आणि आम्हाला सुद्धा शासनाला डेटा अपलोड करता येईल. यासोबतच माहे सप्टेंबर 2025मध्ये धाराशिव तालुक्यामध्ये एकूण 41,574 शेतकऱ्यांची निधी मागणी होती. त्यापैकी तहसील कार्यालय प्रशासनाने दिवाळीच्या सुट्टीमध्ये सुद्धा कुठलीही सुट्टी न घेता आमचे क्षेत्रीय कर्मचारी आणि सर्व ऑफिस कर्मचारी यांनी दिवसरात्र बसून 30,312 शेतकऱ्यांचा डेटा शासनाच्या पोर्टलला अपलोड केलेला आहे. यामध्ये जो उर्वरित डेटा प्रलंबित आहे त्यामध्ये परत एकदा सामायिक, मयत, स्थलांतरित आणि ज्यांनी आम्हाला बँक अकाउंट किंवा इतर माहिती दिली नाही अशा शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर यामध्ये सुद्धा माझं आवाहन राहील सगळ्या शेतकरी बांधवांना की माहे ऑगस्ट आणि सप्टेंबर यात ज्यांचं अपलोड बाकी आहे त्याच्या याद्या संबंधित ग्रामपंचायत आणि तहसील कार्यालय त्यासोबतच तलाठी कार्यालयाला आपण डकवणार आहोत. त्यांनी तातडीने प्रशासनाला सहकार्य करावे, सगळी माहिती द्यावी, जेणेकरून वेळेमध्ये आपल्याला शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येईल. आता यासोबत एक अडचण अशी आमच्या निदर्शनास येते की तहसील कार्यालयाचं काम यामध्ये प्रामुख्याने असं असतं की शासनाला डेटा अपलोड करणं. ई पंचनामा पोर्टल म्हणून जे शासनाचं पोर्टल आहे त्याच्यावर आपण पात्र शेतकऱ्यांचा डेटा अपलोड करतो आणि त्यानंतर मात्र शासनाकडून डायरेक्ट अकाउंटला शेतकऱ्यांच्या DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होतं. बरेचसे शेतकरी तहसील कार्यालयाला भेट देत आहेत की काही गावांमध्ये अजूनही अनुदान पडलेलं नाही.
गावांचे नाव उल्लेख थोडक्यात.
साधारणतः माझ्याकडे बोरगाव राजे, त्यानंतर ताकविकी, तोरंबा, त्यानंतर नितळीमधले काही शेतकरी, करजखेड्यामधले काही शेतकरी, अशा शेतकऱ्यांचं त्यांचं माझ्याकडे त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांची समस्या मांडलेली आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना मी आश्वस्त करू इच्छिते की आपल्या सगळ्यांचा डेटा तहसील प्रशासनाने वेळेतच अपलोड केलेला आहे आणि शासनाकडून सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना बॅच वाईज टप्प्याटप्प्याने अनुदान वाटप होत आहे. तर आपल्या सगळ्यांनासुद्धा निश्चितच अनुदान वाटप होईल. तहसील प्रशासनाने त्यांचं काम चोखपणे बजावत पूर्ण डेटा शासनाच्या पोर्टलला अपलोड केलेला आहे. आपण कोणीही अनुदानापासून वंचित राहणार नाही. फक्त थोडा जो विलंब लागतोय त्या बाबतीमध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयसुद्धा शासनाकडे पाठपुरावा करत आहे आणि आपल्याला सगळ्यांना निश्चितच अनुदान प्राप्त होईल. आणि जे उरलेले शेतकरी आहेत त्यांनी मात्र त्यांची माहिती आम्हाला उपलब्ध करून द्यावी.